आषाढी वारीसाठी पंढरीच्या दिशेने निघालेला संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा मंगळवारी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाला असून पांडुरंगाच्या दर्शनासाठी आस घेऊन पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांचा उत्साह आता शिगेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यातील पहिले गोल रिंगण मंगळवारी पुरंदावडे, तालुका माळशिरस येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडले.
परब्रह्माच्या भेटीसाठी आतुर झालेल्या वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर असे रिंगण धरले. हा सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. काळ्याभोर ढगांनी भरलेले आकाश, भाविकांची प्रचंड गर्दी, पालखी शेजारी फडकणाऱ्या भगव्या पताका, मनोहरी रांगोळी, ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर अशा जल्लोषपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात ज्ञानोबा माऊलींच्या अश्वाने बेफान वेगात दोन फेऱ्या मारून पुरंदावडे येथील गोल रिंगण रंगवले. ज्ञानोबा माऊलींचा रथ पुरंदावडे येथे दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी रिंगणाजवळ आला. त्या अगोदर अश्वासह दिंड्या बाहेरील रिंगणात होत्या. दिंडी पाठोपाठ माऊलींच्या पालखीने बाहेरील रिंगणात प्रवेश केला. दरम्यान दिंड्यामधील पताकाधारी आणि तुळशीवाल्या महिलांना मध्यभागी प्रवेश देण्यात आला. भोपळे दिंडीच्या मानकऱ्याने रिंगणाला तीन फेऱ्या मारल्या. त्यानंतर स्वाराचा अश्व आणि माऊलींच्या अश्वाने रिंगणात दौड सुरू केली. काही क्षणात दोन्ही अश्वांनी बेफाम वेगात रिंगणात दोन फेऱ्या मारल्या आणि माऊली नामाने अवघे रिंगण रंगून गेले. रिंगण संपताच अश्वांच्या टापाखालील माती कपाळी लावण्यासाठी भाविकांची झुंबड उडाली. आता पंढरपूर जवळ आल्याने एकीकडे आनंद आणि रंगलेल्या रिंगणामुळे वारकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाला. उडीच्या खेळानंतर रिंगणाची सांगता झाली. वारकऱ्यांची टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर पडणारी पावले आणि त्यातून उमटणारा ताल हा आनंद अनुभवण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. थोडा विसावा घेऊन ही पालखी नव्या दमाने पुढच्या दिशेने मार्गस्थ झाली.